महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या ग्रंथाचा एकतीसावा भाग आज आपण ऐकणार आहोत. काही राष्ट्रीय नेत्यांसमवेत नाईक साहेबांचे छायाचित्र आहे, ते आपण पाहूया. पेज नंबर दोनशे शहाण्णववर श्री स का पाटील आणि के कामराज यांच्यासोबत नाईक साहेब आहेत. याच पेजवर हंगामी पंतप्रधान गुलझारीलाल नंदा यांच्यासमवेत नाईक साहेब आहेत. पेज नंबर दोनशे सत्त्याण्णववर गोव्याचे मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर यांच्याकडून वाढदिवसाचे अभिनंदन स्वीकारताना नाईक साहेब. त्यानंतर मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात नामदार वसंतराव नाईक, उजव्या बाजूला दादासाहेब देवतळे, आमदार भिलारे गुरुजी आणि टोपी घातलेले पाटबंधारे मंत्री नामदार शंकरराव चव्हाण दिसत आहेत. एका पुस्तक प्रकाशन प्रसंगी यशवंतराव चव्हाण यांच्या समवेत वसंतराव नाईक मध्ये आहेत गोव्याचे मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर. पेज नंबर दोनशे अठ्ठ्याण्णवपासून पुढे आपण पाहूया. गहुली आणि पुसद. पेज नंबर दोनशे नव्याण्णववर पिताश्री फुलसिंग चतुरसिंग नाईक, वसंतराव नाईक यांचे वडील यांचे छायाचित्र इथे दिलेले आहे. बंजारा समाजातील खानदानी सदन शेतकरी. त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री हुनकाबाई फुलसिंग नाईक यांचंही एक छान असं सुंदर छायाचित्र इथे दिलेलं आहे. पुसद येथे वसंतराव नाईक यांचे जुने घर, नगराध्यक्ष असताना ते याच घरात राहत होते. वकिलीची सुरुवातसुद्धा त्यांची याच घरातून झाली. त्या घराचं छायाचित्र या पेजवर दिलेलं आहे. त्याचनंतर याच पेजवर वसंतराव नाईक यांचे पुसद येथील नवीन निवासस्थान एकोणीसशे सत्तर सालचं जे आहे त्याचेसुद्धा छायाचित्र या ठिकाणी या पेजवर दिलेले आहे. तीनशे पेज नंबरवर वसंतराव नाईक यांचे गहुलीचे नवीन घर याचेसुद्धा छायाचित्र दिलेले आहे आणि गहुलीचे शेत, वसंतरावांची जन्मभूमी गहुली, कर्मभूमी असले पुसद या ठिकाणी हे छायाचित्र दिलेले आहेत. पेज नंबर तीनशे एकवर आपण आता पुढील माहिती ऐकूया.
महाराष्ट्रात काही गावे विशिष्ट व्यक्तीमुळे ओळखली जातात. कराड आणि देवराष्ट्र ही गावे यशवंतराव चव्हाण यांच्यामुळे ओळखली गेली. दादासाहेब कन्नमवार यांचे गाव म्हणून चंद्रपूर जिल्ह्यातील मूळ गाव प्रसिद्ध झाले. सांगली जिल्ह्यातील पद्माळे गाव जसे वसंतदादामुळे, नांदेड जसे गुरुद्वारा आणि शंकररावांमुळे, बारामती काट्याची वाडी शरद पवारांमुळे, लातूर बाभुळगाव विलासरावांमुळे, आंबेत हे बॅरिस्टर अंतुले यांच्यामुळे, त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यातली गहुली आणि पुसद ही गावे वसंतराव नाईक यांच्यामुळे महाराष्ट्रात सर्वतोमुखी झाली आहेत. महाराष्ट्रातले अनेक लोक या गावांना भेट द्यायला जातात. माजी मुख्यमंत्र्याचे गाव म्हणून या गावाचे महत्त्व आहेच. त्या त्या मुख्यमंत्र्यांनी राज्याचा कारभार करताना आपापल्या गावाला जास्तीत जास्त प्रगत करण्याचा प्रयत्न केला. त्यात बारामती क्रमांक एक तर गहुली पुसद क्रमांक दोनवर ठेवावे लागेल. पुसद हे गाव एरवी महाराष्ट्राला माहीत झाले नसते. महाराष्ट्राच्या पूर्वेच्या टोकाला एका बाजूने आंध्र आणि दुसऱ्या बाजूने मध्य प्रदेशाची हद्द जवळपास टेकलेली आहे. चारही बाजूने डोंगर वेढलेले आहेत. नागपूरपासून सुमारे दोनशे ऐंशी किलोमीटरवर आणि नांदेडपासून जवळपास एकशे पंचवीस किलोमीटरवर पुसद गाव वसलेले आहे. येथून पुढे वीस किलोमीटरवर गहुली हे गाव वसंतराव नाईक यांचे जन्मगाव. सुधाकरराव नाईक यांचेही जन्मगाव गहुलीच. पुसद गाव रस्त्याने जाताना एवढे लांब वाटते की दमछाक होते. अलीकडे रस्ते चांगले आहेत, चांगली वाहने आली, पण पन्नास वर्षापूर्वी जे रस्ते होते आणि जी वाहने होती त्यामुळे पुसद गाठायचे म्हणजे पुरेपूर दमछाक व्हायची. एकोणीसशे चौसष्ट साली मराठी साहित्य संमेलन पुसद नगरीत झाले. विदर्भातले थोर कथाकार श्री वामनराव चोरघडे संमेलनाचे अध्यक्ष होते. या संमेलनाला साहित्यसम्राट आचार्य अत्रे स्वतः उपस्थित होते. मुंबईहून मोटारीने ते पुसदला गेले. त्यांची एवढी दमछाक झाली की पुसदला पोहोचल्यावर ते गमतीने म्हणाले, पुसत पुसत पुसदला आलो. हे गाव तसे खोऱ्यात वसलेले आहे. तापमान जास्तीत जास्त एकोणपन्नास पन्नास आणि थंडीमध्ये याच वर्षीचा विक्रम फक्त तीन अंश. या पुसदला बारा फेब्रुवारी एकोणीसशे अठरा रोजी लोकमान्य टिळक आले होते. आज पुसद हे गाव विदर्भातली शिक्षणाची पंढरी मानायला हवे. कोणत्याही शाखेचे महत्त्वाचे महाविद्यालय या पुसद नगरीत आहे.
आणि दुग्धविकसन तंत्रविज्ञान महाविद्यालय ही याच पुसद नगरीत अतिशय देखणे असे उभारलेले आहे. पण नव्वद वर्षापूर्वी गहुली गावात शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून वसंतराव नाईक यांना चार गावात शिक्षणाकरिता फिरावे लागले आणि महाविद्यालयीन शिक्षण अमरावती येथून घ्यावे लागले. वसंतराव नाईक यांचे पिताश्री श्री फुलसिंग चतुरसिंग नाईक यांचे जेव्हा निधन झाले तेव्हा त्यांच्या पार्थिवाला अग्नी देताना पुसदचे ज्येष्ठ सार्वजनिक नेते देवराव पाटील चोंडीकर यांनी स्मशानातच जाहीर केले की फुलसिंग बाबांना सर्वात मोठी श्रद्धांजली कोणती असेल तर त्यांच्या नावाने फुलसिंग नाईक महाविद्यालय स्थापन करणे ही होय. आज पुसद नगरीत फुलसिंग नाईक महाविद्यालय उभे राहिले आहे. ते स्थापन करण्याचा निर्णय स्मशानभूमीत झाला आणि ज्येष्ठ नेत्यांनी एकत्रित येऊन फुलसिंग नाईक महाविद्यालय उभे केले. पुसद ही वसंतराव नाईक यांची एक प्रकारची कर्मभूमी आहे. पूर्वी उमरखेड आणि महागाव पुसद तालुक्यात येत असत. आता हे दोन तालुके वेगळे झाले. वसंतराव नाईक ज्या काळात जन्मले तो काळ अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वीचा आहे. आणखी दोन वर्षांनी म्हणजे दोन हजार तेरा साली वसंतराव नाईक यांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू होईल. एक जुलै एकोणीसशे तेरा रोजी गहुली गावात वसंतराव नाईक यांचा जन्म झाला. हे गाव त्यांच्या आजोबांनी बसवले. बंजारा समाजातले नाईक घराणे, त्यांचे मूळ आडनाव राठोड, परंतु गावाचे नेतृत्व त्यांच्या घराण्याकडे असल्यामुळे ते नाईक झाले. बंजारा समाज हा त्या काळातला एक प्रकारचा भटका समाज होता. पण वसंतरावांच्या वडिलांनी या समाजाला स्थायित्व करून शेतीची गोडी लावली. एकोणीसशे चाळीस साली नागपूर विद्यापीठाच्या विधी महाविद्यालयातून एल एल बीची पदवी मिळवल्यानंतर डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या हाताखाली वसंतराव नाईक यांनी वकिली सुरू केली आणि पुढे पुसद येथे ते वकिलीच्या व्यवसायानिमित्त आले. पुसद तालुक्यातले स्वातंत्र्य सैनिक गोदाजीराव उर्फ बाबासाहेब मुखरे यांनी वसंतराव नाईक यांना काँग्रेसमध्ये आणले आणि सामाजिक कार्याची सुरुवात येथून झाली. पुढे काही कारणाने बाबासाहेब मुखरे आणि वसंतराव नाईक यांच्यात राजकीय विरोध निर्माण झाला. बाबासाहेब मुखरे हे कट्टर विदर्भवादी होते, तर वसंतराव नाईक संयुक्त महाराष्ट्रवादी. एकोणीसशे बासष्टच्या विधानसभा निवडणुकात वसंतराव नाईक यांच्या विरोधात माई मुखरे यांना विरोधात उभे करण्यात आले आणि स्वतः बाबासाहेब मुखरे लोकसभेला उभे राहिले. ते दोघेही पराभूत झाले. राजकीय विरोध असला तरी व्यक्तिगत संबंध वसंतराव नाईक यांनी कधीही बिघडू दिले नाहीत. एवढेच नाही तर पुढे सुधाकरराव नाईक यांनी बाबासाहेब मुखरे यांचा पुतळा उभा करण्यात पुढाकार घेतला.
त्याच काळात पुसद तालुका काँग्रेस समितीचे वसंतराव नाईक अध्यक्ष झाले आणि पुढे एकोणीसशे सेहेचाळीस साली पुसद नगर परिषे परिषदेचे ते अध्यक्षही झाले. त्याचवेळी पुसद येथेच त्यांचे वास्तव्य होते. पुसदची लोकसंख्या तेव्हा पंधरा हजारावर होती. ते नगराध्यक्ष असताना पुसदला पिण्याच्या पाण्याची कमालीची टंचाई होती. गावातल्या विहिरींचे पाणी खारे होते. पुढे मुख्यमंत्री पदाची संधी मिळाल्यावर वसंतराव नाईक यांनी पहिले काम काय केले असेल तर पुसद शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवून टाकला. आता पुसदच्या पंच्याहत्तर हजार लोकसंख्येच्या दुप्पट लोकसंख्येला पाणी पुरेल असा जबरदस्त पाणीसाठा वसंतरावांनी निर्माण केला आहे. वसंतराव नाईक यांनी पुसद येथे वकिली सुरू केली तेव्हा ते आपल्या वडिलांनी बांधलेल्या जुन्या घरात राहत होते. तो बंगला तसा टुमदार आहे. वसंतरावजींचे पिताश्री फुलसिंग नाईक यांचे राहणीमान त्या काळातही अतिशय उच्च दर्जाचे होते. ते धनिक कास्तकार होते. त्यांची शेती उत्तम होती. वसंतरावांना शेतीची गोडी लागली ती अशी परंपरागत. त्यांचे मूळ गाव गहुली, जिथे वसंतरावांचा जन्म झाला, त्या गावातील त्यांची शेती त्यांनी अगदी आधुनिक केली आहे. मंत्री असताना मुख्यमंत्री झाल्यावर त्यांचा सगळा जीव शेतीतच गुंतलेला असे. महिन्यातून किमान दोन वेळा तरी गहुलीच्या शेतावर आल्याशिवाय वसंतराव नाईक यांना चैन पडत नसे. ते स्वतः शेतात जात आणि आपल्या मित्रासह फेरफटका मारीत. ज्या संकरित ज्वारीची त्यांनी ध्यास घेतला होता ते संकरित ज्वारीचे पीक वसंतराव नाईक यांनी गहुली आणि शेलू या त्यांच्या शेतावर पहिल्यांदा घेतले. आधी केले मग सांगितले ही त्यांची यामागची भूमिका होती. शेलू आणि गहुली या दोन्ही ठिकाणची शेती आधुनिक करताना ठिबक सिंचनाचे प्रयोग चाळीस वर्षापूर्वी वसंतराव नाईक यांनी या शेतीवर सुरू केले होते. स्प्रिंकलरचे प्रयोगही या शेतीवर त्यांनी केले. याच पेजवर म्हणजे पेज नंबर तीनशे तीनवर गहुलीची शेती आणि शेलूचे फार्म हाऊस याचे छायाचित्र दिलेले आहे. पेज नंबर तीनशे दोनवर वसंतराव नाईक साहेबांनी जिथे वकिली सुरू केली होती त्या कोर्टाची इमारत, त्या इमारतीचे छायाचित्रसुद्धा इथे दिलेले आहे. आणि त्याचबरोबर बाबासाहेब मुखरे यांचेसुद्धा छायाचित्र या तीनशे दोन पेज नंबरवर आहे. आधुनिक शेतीचे सगळे प्रयोग त्यांनी सर्वप्रथम आपल्या स्वतःच्या शेतावर केले आणि ती त्यांची इच्छाही होती. त्यामुळे वसंतराव नाईक यांचे शेत पाहायला अनेक प्रगतिशील शेतकरी पुसदला येत असत. पश्चिम महाराष्ट्रात एकोणीसशे साठ ते बासष्टच्या काळात पाच सहकारी साखर कारखाने मंजूर झाले होते.
तेव्हा वसंतराव नाईक महसूल मंत्री होते. पश्चिम महाराष्ट्राची प्रगती तेथील शेतकऱ्यांनी कष्टाने करून घेतली आहे आणि सहकार हा त्यांचा आत्मा आहे हे वसंतरावाने वसंतरावांना सतत जाणवत होते. त्यामुळे विदर्भात फारशी परिचित नसलेली सहकार चळवळ रुजवण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न वसंतराव नाईक यांनी सुरू केला. बाबासाहेब केदार, नारायणराव काळे, बापूराव देशमुख ही सहकारातील प्रमुख मंडळी होती. या सहकार क्षेत्रातल्या मंडळींना वसंतराव नाईक यांनी सहकारी संस्था उभ्या करण्याकरिता फार मोठी मदत केली. स्वतः वसंतराव नाईक यांनी पुसद येथे कैलासवासी आप्पाजी आसेगावकर यांच्याच पुढाकाराने सहकारी सूतगिरणी मोठ्या हिमतीने सुरू केली. श्रीराम आप्पाजी हे सहकारातले नाईक साहेबांचे उजवे हात होते. वसंतराव नाईक असेपर्यंत या संस्था चालल्या. नंतर काही आर्थिक अडचणी निर्माण झाल्या आणि संस्था बंद पडल्या. विदर्भातल्या बहुसंख्य सहकारी संस्थांची अवस्था अशीच आहे. मात्र वसंतराव नाईक यांनी सुरू केलेला वसंत सहकारी साखर कारखाना अजूनही व्यवस्थित चालू आहे. सहकारी सूतगिरणी चालू होऊ शकली नाही याची खंत मनोहरराव नाईक हे तीव्रपणे व्यक्त करतात. ही गिरणी सुरू करण्यासाठी फार मोठी आर्थिक अडचण आहे, त्यामुळे यश आले नाही असेही त्यांनी सांगितले. मात्र या दोन्ही संस्था नाईक साहेबांनी उभ्या केल्यामुळे त्या बंद राहणे योग्य वाटत नाही. कार्यकर्त्यांनी हिमतीने त्या संस्था पुन्हा उभ्या कराव्यात. पुसद येथील वसंतराव नाईक जुन्या घरात राहत होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पुसदमध्येच एक विस्तीर्ण जागेवर छान ऐसपैस बंगला बांधला. वसंतराव नाईक यांना शिकारीचा कमालीचा नाद होता. त्यामुळेच ज्याला सहनशीलता, पेशन्स म्हणतात ती त्यांच्या अंगी बाणली. त्याचे कारणही शिकार हेच आहे. सावज टप्प्यात येईपर्यंत गोळी झाडायची नाही हा शिकाऱ्याचा पहिला मंत्र असतो. राजकारणातही हा मंत्र त्यांना उपयोगी पडला असेच म्हणावे लागेल. जेव्हा शिकारीला परवानगी होती त्या काळात ते दोन दोन वाघ आणि एक बिबट्या वसंतरावांनी मारला. त्यांचे भीतीदायक जबडे नाईक साहेबांच्या ऐसपैस घरातल्या भिंतीवर लटकवलेले आहेत. वसंतराव नाईक जेव्हा या बंगल्यावर येत होते तेव्हा हा बंगला म्हणजे पुसदचे राजकीय केंद्र होते. श्रीमती इंदिरा गांधीही या बंगल्यावर आल्या होत्या. या बंगल्यात राजकारणाच्या अनेक बैठका रंगलेल्या आहेत. श्रीरामप्पा आसेगावकर, देवराव पाटील चोंडीकर, डॉक्टर भगवानसिंह काकन, डॉक्टर the श सरनाईक, अण्णासाहेब खडसे, जवाहरलाल दर्डा असे त्यांचे मित्र या बंगल्यात जमत असत आणि राजकारणाच्या मैफली रंगत असत. यानंतर गहुली आणि पुसदचा पुढचा भाग पेज नंबर तीनशे पाचवरून नंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. धन्यवाद.